आज आपण बघणार आहोत हेल्दी रेसिपी. भरपूर असं प्रमाणात प्रोटीन असणार आहे ह्या रेसिपीमध्ये. चला तर मग बघूया. वाव, मस्त चमचमीत आहे ही रेसिपी आणि चटपटीत पण बढिया. चणे घेतले, रात्रभर भिजत घातले चणे, काळे चणे आहे ही. आज आपण बघणार आहोत काळ्या चण्याची रेसिपी, ते पण सावजी पद्धतीत. रात्रभर चणे भिजत घातले आणि दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये शिजवून घेतले. मीठ घातलं कुकरमध्ये, चणे घातले, मीठ घातलं, ते तमालपत्र घातलं, लवंगा घातल्या, मोठी विलायची घातली आणि पाच सहा सिट्या काढून घेतल्या. हे बघा, आपले चणे शिजलेले आहे, छान मऊ असे झाले आहे. हे बघा, छान मस्त शिजून गेले आहे चणे. आता पुढे पुढची प्रोसेस बघू. तमालपत्र, मोठी विलायची आणि लवंगा काढून घेतल्या. आता त्याच कुकरमध्ये बऱ्यापैकी तेल घेतलं. थोडं जास्त तेल लागतं कारण की ही सावजी पद्धतीची चण्याची भाजी आहे. तेल तापलं की मोहरी आणि जिरं घातलं, तमालपत्र घातलं, कढीपत्ता घातला, बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घातली. छान फ्राय करून घेतली. कांदा छान असा तांबूस रंगावर परतून घेतला. आता अद्रक लसूण पेस्ट घातलं, ते पण छान असं परतून घेतलं तेल सुटतपर्यंत. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता टोमॅटो प्युरी घातली. दोन टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेतले, हे पण छान परतून घ्यायचे आहे.
छान तेल सुटतपर्यंत टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, छान असं अद्रक लसूण पेस्ट, असं तेल सुटतपर्यंत छान, थोडा जास्त वेळ लागेल पण छान टेस्ट येतो. हे बघा, वाव, मस्त छान तेल सुटलं आहे. आता यात चणे घालू. पूर्ण चणे घातले त्यात. वाव, आणि छान मिक्स करून घेतलं. आता याला उकळी आणू पाच मिनिटं, पाच सात मिनिटानंतर छान उकळी आलेली आहे. छान तेलामध्ये मुरलेले आहे चणे. आत याच्यात याच्यामध्ये ड्राय मसाले घा-, घातले, हळद घातली, लाल तिखट घातलं. तिखट पण बऱ्यापैकी घालायचं आहे. वाव, धणे जिरे पावडर घातलं, चवीपुरतं मीठ घातलं. लक्षात ठेवा, अगोदर पण आपण शिजवताना मीठ घातलेलं आहे. सावजी मसाला घातला. आणखी पाच सात मिनिटं शिजू देऊ आपण मिक्स करून. दहा मिनिटानंतर वाव, आता गोडा मसाला घातला. मस्त दोन मिनिटं झाकून ठेवलं गोडा मसाला घातल्यानंतर. हे बघा कसं छान मस्त मसाल्यामध्ये कोट झाले आहे आपले चणे. आमचूर पावडर घातलं चटपटीत होण्यासाठी. चिमूटभर सावजी मसाला घातला आणखी, आणि कोथिंबीर घातली बऱ्यापैकी. वाव, मस्त सुगंध सुटला आहे.
बढिया. बघा किती सुंदर दिसत आहे. दोन मिनिटं तसंच झाकून ठेवलं गॅस बंद केल्यानंतर. वाव वाव, काय कलर आहे, मस्त, बढिया, रेडी टू सर्व. आता आपले चणे झालेले आहे. हे बघा किती छान दिसत आहे. छान मसाल्यामध्ये कोट झालेले आहे चणे. कलर पण किती सुंदर आला आहे, जबरदस्त. वाव, मस्त, बढिया. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा चणे सावजी पद्धतीने. तुम्ही सगळे पद्धत विसरून जाल असे चणे कराल तर. चण्याची भाजी. वाव, गार्निशिंग केलं, मस्त, खूप छान लागतात ही चणे. वाव, बढिया, मस्त. काय दिसत आहे आपले चणे, खूप छान कलर आणि तेवढेच टेस्टी. छान मसाल्यामध्ये एक जीव होऊन झालेले आहे आपले चणे. बढिया, करून बघा आणि एन्जॉय करा. बाय.